अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे. हे व्रत केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात, त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणतात. तसेच या व्रतामुळे वर्तमानासह मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होतात. अनेक पिढ्यांमधील पितरांना मोक्षाचा प्राप्ती होते आणि म्हणून या उत्पत्ती एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशी तिथी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी म्हणजेच उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहेत. या दिवशी एकादशीचा जन्म झाला. त्याचबरोबर या माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि म्हणूनच या दिवसापासून एकादशीचं व्रत करायला सुरुवात झाली. आता ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी उद्याच्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत करायला सुरुवात करू शकतात. या दिवसापासून हे व्रत करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उद्या मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हळदीचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, घरात पैसा वाढत जाईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल की जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही तुमच्या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. आयुर्वेदामध्ये हळद ही एक औषधीय वनस्पती मानली जाते. हळदीचे सेवन केल्याने सर्व आजारांपासून मुक्ती होते. त्याचबरोबर हळदीला धार्मिक कार्यात सुद्धा विशेष असे स्थान आहे. पूजेच्या वेळी आपण हळदीचा वापर वापर हा अवश्य करतो. लग्नाच्या वेळी सुद्धा वधूवरांना हळद लावली जाते, जेणेकरून सर्व अडथळ्यांपासून त्यांचे रक्षण होईल. आपल्या सनातन धर्मामध्ये हळदीला विशेष असे महत्त्व आहे. धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी, जगाचा रक्षक म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान श्री गणेशाला पिवळा रंग हा अतिशय आवडतो.
उद्या उत्पत्ती एकादशी आहे आणि एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि हळद ही त्यांना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी हळदीचे उपाय जर तुम्ही केले तर ते खूप प्रभावी ठरतात. हळदीमुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. आर्थिक संकटे किंवा कौटुंबिक कलहामुळे तुम्ही जर अडचणीमध्ये असाल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. बृहस्पती यांना गुरुदेव मानले जाते. एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर बृहस्पती ग्रह मजबूत स्थितीत असेल तर त्याच्या आयुष्यातील सर्व समस्या स्वतःच निघून जातात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं घडतं की आपली खूप महत्त्वाची कामं असतात आणि ती कामं पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न केलेले असतात, परंतु कितीही प्रयत्न केले तरी त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, तुम्ही पैसा कमवण्यासाठी भरपूर कष्ट घेताय, मेहनत घेताय, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावा तसा मोबदला मिळत नाही. यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावरती येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्रीही संपत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करू शकता. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे होत असतील, नवरा बायकोंचे पटत नसतील, घरामध्ये ग्रहदोष, वास्तुदोष असतील तर ते दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तर तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही आंघोळीला जाणार आहात तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि ही हळद टाकून तुम्ही जर स्नान केलं तर मग तुम्हाला तुमचा गुरुग्रह जो आहे ना तर तो मजबू मजबूत होईल. हळदीच्या पा ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाण्याने जर तुम्ही आंघोळ केली तर तुमच्या कुंडलीमधील जी गुरुची स्थिती आहे तर ती मजबूत होते आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. तुमच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, करिअरमध्ये तुम्हाला यश मिळते. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही परिधान करायचे आहेत आणि नसतील तर मग जे वेगळ्या रंगाचे करू शकता, पण काळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला अजिबात पराय परिधान करायचे नाही. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. जेव्हा तुम्ही त्या दिव्यामध्ये हळद टाकता तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील गरिबीही कायमची दूर होते. यानंतर एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला एक चमच्यावर हळद टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचे आहे आणि हळदीचा एक पेस्ट तुम्हाला क तयार करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला त्या हळदीचा एक टिळ टिळक जो आहे तर तो भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला लावायचा आहे आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करून ते लावू शकता आणि जर फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घेऊन तुम्ही फोटोला लावू लावायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान भगवान श्री हरी विष्णू आणि विष्णूंचा फोटो पण नसेल आणि मूर्ती पण नसेल तर मग तुम्ही बघा बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळदीचा टिळक लावायचा आहे.
त्यानंतर एक टिळक आपल्या डाव्या किंवा उजव्या हाताचं जे मनगट असतं त्या मनगटावरती तुम्हाला एक टिळक जो आहे तर तो लावायचा आहे आणि एक टिळक हा आपल्या गळ्यावरती लावायचा आहे. हा टिळक लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि आपल्याला बोलण्यामध्ये कौशल्य प्राप्त होते. यामुळे दिवसेंदिवस तुमची प्रगती व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती जी हळद आहे ती हळद तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच हळदीने स्वस्तिकमध्ये तुम्हाला चार बिंदू द्यायचे आहेत, बाजूच्या दोन उभ्या रेषा अवश्य द्यायच्या आहेत. जेव्हा हे स्वस्तिक तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढता तेव्हा कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण काही कामासाठी घरामधून बाहेर जात असतो, बाहेरच्या वाईट लोकांची नजर आपल्याला लागत असते किंवा अशा एखाद्या जागेवरती जातो तिथली जागा चांगली नसते तर त्या ती ठिकाणची नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही आपल्यासोबत घरी येत असते. परंतु असे स्वस्तिक जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर जी नकारात्मकता आपल्यासोबत आलेली आहे तर ती घराच्या बाहेरच राहते आणि फक्त सकारात्मकता आपल्यासोबत राहते, आपल्या घरामध्ये येत असते आणि यामुळे आपल्या घरातील अनेक दोष जे आहेत तर ते कमी होतात. तसेच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, आपण बाहेरून बघा जेव्हा घरामध्ये येत असतो तेव्हा आपल्यासमोर जी भिंत असते तर त्या भिंतीवरती सुद्धा एक उभी लाईन तुम्हाला हळदीची काढायची आहे, म्हणजे हळदीची एक रेषा तुम्हाला काढायची आहे. जेव्हा अशी रेषा आपण आपल्या घराच्या भिंतीवरती काढत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती प्रवेश करत नाही. या उलट आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आता ही जी उरलेली हळद आहे वाटीमध्ये जी काही पेस्ट आहे त्या हळदी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, म्हणजे ती संपूर्ण हळद तुम्हाला उंबरठ्यावरती चोळून घ्यायची आहे. त्यानंतर त्या उंबरठ्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती जे स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हळदीचे हे अत्यंत असे प्रभावी उपाय जे आहे ना ते करायचे आहे. पण बघा, ज्या घरामध्ये उद्या हे उपाय केले जातील त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदेल, त्या घरात दरिद्री, गरिबी नावालाही उरणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.